नमस्कार. आज आपण एका विशिष्ट समुदायाच्या अ, म्हणजे सिंधी समुदायाच्या व्यावसायिक कौशल्याबद्दल आणि त्यांच्या विचारसरणीबद्दल बोलणार आहोत. आपल्याकडे काही माहिती आहे, सिंधी व्यापार आणि बुद्धिमत्तेची कथा यावर आधारित, म्हणजे त्यांची ओळख अनेकदा त्यांच्या उद्योजकतेशी जोडली जाते. तर याच माहितीच्या आधारे त्यांच्या यशामागे काय विचार असतील, काय पद्धती असतील, ते जरा बघूया. काय खास आहे यात. सुरुवात एका भारी किस्साने करूया. तो पण याच नोंदींमधून मिळालाय. हा किस्सा आहे एका सिंधी माणसाचा, जो पाकिस्तानच्या सीमेवरून नेहमी मोटरसायकल चालवत यायचा. म्हणजे कसं की तो माणूस मोटरसायकलवर मागे एक मोठी गोणी घेऊन यायचा, रेतीने भरलेली, अमृतसर मार्गे. आणि सीमेवर एक पोलीस अधिकारी होता, इक्बाल नावाचा. तो त्याला थांबवायचाच, दर आठवड्याला म्हणायला हरकत नाही, आणि ती गोणी तपासायचा. पण गंमत म्हणजे काय की प्रत्येक वेळी त्या गोणीत फक्त रेतीच असायची. त्या ऑफिसरला संशय आला. त्यांनी ती रेती फॉरेन्सिकला पण पाठवली, पण काही नाही, रिपोर्ट नॉर्मल. असं कित्येक महिने चालू होतं. तो माणूस यायचा, रेतीची गोणी, तपासणी आणि तो जायचा. मग काय झालं, त्याचं येणंच बंद झालं अचानक. काही महिन्यांनी तोच पोलीस अधिकारी इक्बाल योगायोगाने इस्लामाबादमध्ये भेटला तर सिंधी माणसाला. आणि बघतो तर काय, तो आता मोठा व्यापारी झालेला. इक्बालने ओळखलं त्याला आणि मग राहवलं नाही त्याला. विचारलंस, अरे यार, मला तेव्हाच डाऊट होता, तू नक्की काहीतरी स्मगल करत होतास ना, सांग आता तरी. तर तो सिंधी माणूस फक्त हसला आणि म्हणाला, साहेब, मी फक्त तुमचं लक्ष दुसरीकडे नेत होतो. डिकॉय म्हणतात ना त्याला.
अच्छा, डिकॉय.
त्या गोणीत तर खरंच रे रेतीच असायची हो. मी तर प्रत्येक वेळी एक नवीन मोटरसायकल स्मगल करत होतो.
अरे बापरे.
विचार करा, इक्बालचं सगळं लक्ष त्या रेतीवर आणि मोटरसायकली सीमा पार करत होत्या.
काय काय हुशारी म्हणायची याला. हा किस्सा खरंच खूप बोलका आहे. म्हणजे यात फक्त चतुराई नाहीये, तर धोका पत्करण्याची तयारी पण दिसतेय. आणि नियमांमधून पळवाट कशी काढायची याची एक वेगळीच पद्धत, समोरच्याला असं गुंतवून ठेवायचं आणि आपलं काम साधायचं. ही डेकॉय स्ट्रॅटेजी खरंच किती प्रभावी असू शकते व्यवसायात.
बरोबर, जोखीम घेणं आणि जरा हटके विचार करणं.
हो ना, ही वृत्तीच महत्वाची आहे.
तर याच विचारसरणीवर पुढे बोलूया का? मिळालेल्या माहितीनुसार सिंधी कुटुंबांमध्ये मुलांना लहानपणापासूनच एका विशिष्ट पद्धतीने वाढवतात म्हणे. एक उदाहरण तर खूपच भारी आहे की समजा चंद्रावर जायचंय, तर सामान्य माणूस काय विचार करेल, ऑक्सिजन कसा मिळेल? पण म्हणतात की सिंधी माणूस विचार करेल की तिथे ऑक्सिजन मास्क विकायचा धंदा कसा करता येईल. भर असतो म्हणे.
हे खरंच लक्षवेधी आहे. म्हणजे अगदी लहान वयातच संधी ओळखायला शिकवतात. आणि त्या नोंदींमध्ये असंही आहे की मुलांना एकदम प्रॅक्टिकल आर्थिक शिक्षण मिळतं, म्हणजे बाजारात गेले तर ठरलेल्या बजेटमध्येच वस्तू घ्यायच्या, जास्त पैसे नाहीत.
अच्छा.
यातून काय होतं की कमी पैशात कसं भागवायचं हे लहानपणीच कळतं, रिसोर्स मॅनेजमेंट. आणि इतकंच नाही, त्यांना खरंखुरं व्यवसाय करायला पण प्रोत्साहन देतात. एक आईस्क्रीम विकण्याचं उदाहरण आहे बघा.
हो हो.
आणि त्यात पण गंमत आहे. समजा बर्फाच्या गोळ्याची मागणी कमी झाली तर लगेच व्यवसायात बदल करायचा, दुधाची आईस्क्रीम विकायला सुरुवात करायची. यालाच आपण म्हणतो ना डायव्हर्सिफिकेशन.
बरोबर, विविधता आणणं.
अगदी. आणि हे इतक्या सहजपणे लहान वयात शिकवलं जातं. परिस्थितीनुसार बदलायची ही जी क्षमता आहे ती खूप महत्वाची ठरते पुढे जाऊन.
आणखी एक जरा वेगळी गोष्ट वाचली मी घरातल्या संवादाबद्दल. असं म्हटलंय की बऱ्याचदा जेवताना गप्पा मारण्याऐवजी व्यवसायाच्या वाढीवर म्हणजे ग्रोथवर चर्चा होते. हे खरं असेल का?
असू शकतं की म्हणजे हे खूप महत्वाचं आहे असं मला वाटतं, कारण अशा संवादांमधून मुलांमध्ये नकळतपणे एक व्यावसायिक दृष्टिकोन तयार होतो. म्हणजे अक्षर ओळख व्हायच्या आधीपासूनच अर्थशास्त्र, व्यापार, नफा तोटा हे शब्द कानावर पडत असतील तर हो.
फरक पडणारच.
नोंदींमध्ये एक वाक्य आहे बघा, कोण कोणाला पैसे देणार, हु will pay हुम. हा व्यापाराचा गाभा त्यांच्या मनात रुजवला जातो.
म्हणजे प्रत्येक गोष्टीकडे व्यवहाराच्या नजरेने बघायचं.
तशी सवय लागते असं म्हणायला हरकत नाही. व्यवहाराची भाषा अगदी नैसर्गिक होऊन जाते त्यांच्यासाठी.
इथे अजून एक मस्त फरक सांगितलाय की सिंधी कंजूस नसतात तर काटकसरी असतात, म्हणजे फ्रुगल.
हां, बरोबर. संसाधनांचा योग्य वापर करणं, वाया न घालवणं.
आणि मला सगळ्यात इंटरेस्टिंग काय वाटलं की मुलांना आर्थिक स्वातंत्र्य देतात आणि व्यवसायात अपयश आलं तरी चालतं. म्हणजे फेल व्हायची पण मुभा असते. हे कसं काय? म्हणजे अपयशाला स्वीकारणं हे खूप वेगळं आहे.
हो ना, आणि यामुळेच कदाचित धोका पत्करण्याची सवय लागते.
अच्छा.
कारण भीती कमी होते ना मग. अपयश म्हणजे शेवट नाहीये, ती एक शिकण्याची संधी आहे हे कळतं. त्या नोंदींमध्ये एक गमतीशीर तुलना आहे की जशी इतर मुलं प्रेमात पडतात तशी सिंधी मुलं व्यापारात दुमतात.
<laughs>
त्यांना बाजारातले चढ उतार, त्या लाटांवर कसं स्वार व्हायचं, मागणी बदलली की व्यवसायात बदल कसा करायचा, हे सगळं अनुभवातून कळतं. यामागे एक जबरदस्त लवचिकता आहे, अडॅप्टेबिलिटी, जी आपण त्या मोटरसायकलच्या किस्स्यात पण पाहिली नाही का?
अगदी. धोका पत्करणं आणि परिस्थितीनुसार बदलणं हे जोडलेलं आहे.
बरोबर.
आता अजून एक महत्वाचा मुद्दा आहे ह्यात, जो फाळणीच्या वेळचा आहे. फाळणीनंतर खूप सिंधी लोक पाकिस्तानातून भारतात आले, सगळं सोडून. पण पण असं स्पष्ट लिहिलंय की त्यांनी इथे येऊन कधी मदतीसाठी हात पसरले नाहीत, भीक मागितली नाही.
हो, हे खरंच आहे. त्यांनी अक्षरशः शून्यातून सुरुवात केली.
आणि आज बघा, जवळपास प्रत्येक क्षेत्रात सिंधी लोक यशस्वी आहेत.
हेच तर. ही त्यांची प्रचंड जिद्द दाखवते. कष्ट करण्याची तयारी आणि संकटातून पुन्हा उभं राहण्याची एक अविश्वसनीय क्षमता.
फाळणीनंतर त्यांनी जे उभं केलं ते फक्त जिद्दीचं उदाहरण नाहीये, तर अत्यंत वाईट परिस्थितीत पण संधी शोधणं, पटकन जुळवून घेणं, त्याच क्षमतेचं प्रतीक आहे ज्याबद्दल आपण आत्ता बोललो.
हो, संकटांना संधीत बदलण्याची वृत्ती.
अगदी. त्यांच्या व्यावसायिक दृष्टिकोनाचा तो एक अविभाज्य भाग बनला असं वाटतं. काही कर काही झालं तरी मार्ग काढायचाच, ही मानसिकता प्रभावी आहे.
त्यांच्या हिशोबी वृत्तीबद्दल एक छोटा विनोद पण आहे बरं का यात.
अच्छा, सांगा बघू.
तर म्हणे एकदा एका दुकानदाराने केळ्याचा भाव सांगितला एक रुपया. त्यावर एक सिंधी ग्राहक म्हणाला, साठ पैसे लाव. दुकानदार म्हणाला, का? तर तो ग्राहक काय म्हणाला, कारण केळं तर चाळीस पैशांचं आहे, साठ पैसे तर सालीचे आहेत.
<laughs> काय डोकं!
दुकानदार नाही म्हणाला अर्थातच. मग तो सिंधी ग्राहक म्हणाला, बरं असं कर, मी चाळीस पैशात केळं खातो आणि साठ पैशांची साल तुला परत देतो.
भारी आहे. हा विनोद फक्त हिशोबीपणा नाही दाखवत, तर वस्तूचं मूल्य कसं वेगवेगळ्या प्रकारे बघता येतं हे दाखवतो.
नाही ना?
केळ्याचं मूल्य वेगळं, सालीचं वेगळं.
बरोबर.
ही कल्पकता आहे.
बरोबर.
आणि मग वाटाघाटी करताना, म्हणजे निगोसिएशनमध्ये अशी कल्पनाशक्ती आणि मूल्याकडे असं वेगळ्या अँगलने बघणं किती कामाला येत असेल. इथे एक प्रश्न येतो मनात की प्रत्येक गोष्टीचं असं विश्लेषण करायचं आणि त्यात पण फायदा शोधायचा, ही वृत्ती व्यवसायात निर्णय घेताना कशी उपयोगी पडत असेल?
हं. तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय म्हणू शकतो? या माहितीच्या आधारे जे आपण बोललो त्यातून काही गोष्टी स्पष्ट होत आहेत. म्हणजे एक दोन नाही तर बऱ्याच गोष्टी आहेत.
हो.
संधी ओळखण्याची तीक्ष्ण नजर, लहानपणी मिळालेले ते प्रॅक्टिकल आर्थिक आणि व्यावसायिक धडे, धोका पत्करण्याची तयारी, परिस्थितीनुसार स्वतःला आणि व्यवसायाला बदलण्याची ती लवचिकता, अडॅप्टेबिलिटी, आणि त्याचबरोबर ती कमालीची जिद्द जी फाळणीनंतरच्या अनुभवातून दिसते, काटकसरीपणा म्हणजे संसाधनांचा विचारपूर्वक वापर आणि व्यवहारातली चतुराई.
हम्म. हो. अगदी. या सगळ्याचं एक मिश्रण आहे, बरोबर?
हो, एक प्रभावी मिश्रण जे त्यांच्या व्यावसायिक यशात महत्त्वाचं ठरत असावं असे या माहितीच्या आधारे वाटतंय. हे सगळे घटक एकमेकांना मदत करतात.
अगदी बरोबर. आणि एक विचार करण्यासारखा मुद्दा पण आहे याच माहितीच्या आधाराने. म्हणजे या नोंदींमध्ये जे तत्व सांगितले आहेत, ज्या पद्धती सांगितल्या आहेत, जसं की ते विशिष्ट शिक्षण, घरातले संवाद, धोका पत्करण्याची वृत्ती, तर ह्या गोष्टी आजच्या जगात जितकं झपाट्याने बदलतंय, जिथे बिझनेसचं स्वरूप, समाजाचं स्वरूप खूप वेगळं आहे, तिथे कितपत आणि कशा लागू होऊ शकतात?
हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
आणि दुसरा विचार असा येतो की एखाद्या समूहाला अशा ठरवून काही मूल्यांवर जास्त लक्ष देऊन वाढवण्याचे त्याचे दीर्घकालीन परिणाम काय असू शकतात? म्हणजे सांस्कृतिकदृष्ट्या, वैयक्तिक पातळीवर, व्यावसायिक यश मिळवताना इतर गोष्टींवर काही परिणाम होत असेल का?
खरे.
यावर अजून विचार करायला जागा आहे ना.